एकच भैया, एकच भैया.
युवा नेते, सांगली जिल्हा काँग्रेसचे संघटक माननीय श्री संजय दादा लकडे यांना वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते राहुल शितोळे व युवा उद्योजक आनंदराव माळी. तीर्था कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे चेअरमन विशाल होनराव. युवा नेते, दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस, सांगली जिल्हा काँग्रेसचे संघटक संजय दादा लकडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुरेश काका पाटील व मित्रपरिवार, विटा. दुचाकीचा अपघात, विटा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल. मायणी रस्त्यावर काल सायंकाळी घडला अपघात. काल शुक्रवार दिनांक 4 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास विटा ते मायणी रोडवरून धनाजी हनुमंत बाबर, वय वर्ष 55, हे गाडीकडे जात असताना रोहित परशुराम गाडीवडार, राहणार बजरंगनगर, याने हिरो कंपनीची मोटरसायकल MH 10 EH 5453 वरून सारस्वत बँकेच्या बाजूने आतील जोड रस्त्याने बाबर यांच्या दुचाकीस जोरदार धडक दिली. यामध्ये धनाजी बाबर हे जखमी झाले. यामध्ये दोन्ही वाहनांचे नुकसान झाले. यामध्ये रोहित परशुराम गाडीवडार याच्यावर गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पाटील करीत आहेत.